Lok Sabha निवडणूक 2024च्या सातव्या आणि शेवटच्या टप्प्यासाठीचं मतदान देखील पार पडलं. 1 जून रोजी सातव्या आणि शेवटच्या टप्प्यातलं मतदान पार पडलं. मतदान पार पडल्यानंतर 1 जूनला संध्याकाळी एक्झिट पोल्स देखील जाहीर करण्यात आले. या सगळ्या एक्झिट पोल्समध्ये भाजपचीच पुन्हा एकदा केंद्रात सत्ता येणार हे जवळपास स्पष्ट झालेलं आहे. साधारणपणे भाजपला केंद्रामध्ये स्पष्ट बहुमत मिळेल, इतक्या जागा मिळतील असं भाकीत वर्तवण्यात आलेलं आहे. केंद्रातलं चित्र स्पष्ट झालेलं आहे, मात्र महाराष्ट्राबाबत काय असा अनेकांना प्रश्न पडलेला आहे. महाराष्ट्राबाबत जर बोलायचं झालं तर महाराष्ट्राचं गणित थोडंसं गुंतागुंतीचं झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा संघर्ष पाहायला मिळाला. शिवसेना शिंदे गट, अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत असलेली भाजप असे तीन पक्ष एका बाजूला, तर दुसरीकडे उद्धव ठाकरे यांची शिवसेना, शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस असे तीन पक्ष एका बाजूला अशी महाराष्ट्रामध्ये थेट लढत पाहायला मिळते. महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी ही लढत असणार आहे. मात्र या लढतीमध्ये कोणाला सगळ्यात जास्त जागा मिळणार याचा गेल्या अनेक दिवसांपासून महाराष्ट्रातल्या जनतेला प्रश्न पडलेला होता. याचं उत्तर देखील या एक्झिट पोलनुसार स्पष्ट झालेलं आहे. आपण बघूया एक्झिट पोल नेमकं काय म्हणतोय. ABP C वोटरच्या एक्झिट पोलनुसार महाराष्ट्रामध्ये महायुतीला 24, महाविकास आघाडीला 23 आणि इतर पक्षाला 1 जागा मिळण्याचा अंदाज आहे. इंडिया न्यूज पोल स्ट्रॅटनुसार महायुतीला 22 तर महाविकास आघाडीला 25 आणि इतर पक्षांना 1 जागा मिळण्याचा अंदाज आहे. द स्ट्रेलेमाच्या एक्झिट पोलनुसार 24 ते 27 तर इंडिया आघाडीला 20 ते 23 आणि एका जागेवर अपक्ष विजयी होताना दिसतोय. TV9 Polstrat people's इन्साइटच्या एक्झिट पोलमध्ये महाराष्ट्रात भाजपला 18, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला 4 तर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 0 जागा मिळतील असं भाकीत वर्तवण्यात आलेलं आहे. काँग्रेसला गेल्या लोकसभा निवडणुकीत फक्त चंद्रपूरची एकमेव जागा मिळाली होती. या एक्झिट पोलनुसार काँग्रेसला 5 जागा मिळतील असा अंदाज आहे. शिवसेनेच्या ठाकरे गटाला 14 तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला 6 जागा मिळतील असा अंदाज या एक्झिट पोलमध्ये व्यक्त करण्यात आलेला आहे. लोकसभा निवडणुकीच्या आधी महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचं आंदोलन बरंच पेटलेलं होतं. या आंदोलनाचा फटका नेमका कोणाला बसणार अशी चर्चा या निवडणुकीपूर्वी सुरू होती. हे जे आकडे एक्झिट पोलनुसार दिसत आहेत त्यानुसार या आंदोलनाचा फटका नेमका कोणाला बसतोय याचं चित्र हळूहळू स्पष्ट व्हायला लागलेलं आहे. Shrirang Khare, NDTV Marathi, Mumbai.